सुरुवातीलाच बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीसंदर्भात. मराठा आरक्षणासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीला न जाण्याचा निर्णय हा घेतला गेला. ओबीसींनी तुमचं काय घोडं मारलं असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. बैठकीला न जाण्याचा बारामतीतून निरोप आला होता असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं, परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. तुमचा राग आमच्यावर असेल, तुमचा राग अजितदादावर असेल, तुमचा राग छगन भुजबळवर असेल, पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय? का तुम्ही येत नाही? का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही? सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत.